प्रभाग क्रमांक 2 मधल्या मातोश्री नगर व पांडव नगरच्या नागरिकांनी मूलभूत सुविधांसाठी शेकडोंच्या संख्येने नागरिकांनी एकत्र येऊन मनपा गाठले व नागरिक सुविधा देण्याची मागणी मनपा प्रशासनाकडे केली आहे. मूलभूत सुविधा न मिळाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा देखील प्रभागातील नागरिकांनी दिला आहे. गेल्या 15 वर्षांपासून मातोश्री नगर व पांडवनगर भागातील नागरिक मनपाचा सर्व प्रकारचा कर भरूनही मूलभूत सुविधा मिळत नसल्याने नागरिकांनी थेट मनपा गाठत नागरी सुविधा मिळवून देण्याची मागणी केली आहे. या प्रसंगी सुबोध पाटील, युवराज बोरसे, भालचंद्र सईकर, अरुण पाटील, रमेश कासार, दीपक मोरे यांच्यासह परिसरातील शेकडो नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझं नाव युवराज भटा बोरसे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही या ठिकाणी देवपूर भागातील प्रभाग क्रमांक 2 मधील मातोश्री नगर व पांडवनगर यांच्या गटारी व रस्त्यांच्या समस्येसाठी या ठिकाणी सुबोध पाटील आणि मी आणि हे सर्व मातोश्री नगर आणि पांडवनगर राहणाऱ्या सर्व महिला आणि सर्व पुरुष मंडळी या ठिकाणी निवेदन द्यायला आलो आहे. आम्ही भेटलो आयुक्त, उपायुक्त साहेबांना. त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर रस्ते तयार करू. आणि त्याच्यानंतर नवनीत साहेब, नवनीत सोनवणे साहेब यांनाही भेटलो. तुम्ही या धुळ्यात राहणारा मनुष्य आहे, तुम्हाला आश्वासन देतो, लवकरात लवकर गटारीचं काम करून देऊ. ते सर्व या ठिकाणी घर बांधून राहतात, घरपट्टी भरतात, नळपट्टी भरतात, पण त्यांच्याकडे सुविधा नाही. तसेच ते लहान लहान मुलं त्यांचे शाळेत जातात, त्यांना लांब सोडावं लागतं आणि तिथून पायी पायी जावं लागतं. पावसाळ्यामध्ये खूप त्यांना आता चालण्याचाही त्रास खूप होतो. तरी ही समस्या त्यांना मी मांडून सोबत पाटीलना मी सोबत येऊन समस्या सांगितली आहे. समस्याचं निराकरण ते करणार आहेत, आम्हाला आश्वासन दिलं आहे.
तुम्ही आता निवेदन दिलं.
आश्वासन दिल्यानंतर तर परत आम्ही येणार, परत आंदोलन करणार या ठिकाणी, तीव्र आंदोलन करणार या ठिकाणी.
माझे नाव सोनाली जितेंद्र गुरव. मी पांडवनगर मातोश्री नगरची रहिवासी. तिथे आम्ही 20 वर्षापासून रहिवासी असून तिथे अजून कुठल्याही मूलभूत सुविधा नाहीत आम्हाला. रस्ते, सांडपाण्याचा प्रश्न खूप मोठा गंभीर झाला आहे आमच्याकडे. तो लवकरात लवकर सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन द्यायला आलेलो आहे. तर ते लवकरात लवकर आयुक्त साहेबांनी ते आमचं मागणी पूर्ण करावी आणि आमचा तो प्रश्न सोडवावा अशी आमची पूर्ण नम्र विनंती आहे. आता तसंच आम्ही 20 वर्षापासून तिथले रहिवासी असून आमचे मुलं, म्हातारे लोकांना डेंग्यूची, मलेरियाची साथ चालू आहे. घरोघर दवाखाना चालू आहे आमचा. सगळे दवाखान्याचे बिलं भरतायत, ॲडमिट आहेत दवाखान्यांमध्ये. तर ते लवकरात लवकर तो प्रश्न आमचा मार्गी लागावा. एकही नगरसेवक
आजपर्यंत एक बी नगरसेवकांनी काहीच केलं नाही.
हे पण आम्हाला पाहिलं.
आम्हाला माहिती नाही त्या एरियातला कुठला नगरसेवक आहे असं.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.